श्री ज्ञानेश्वरी अध्याय 5, कर्मसन्यास योग, ओव्या 26 ते 50. श्री गणेशाय नमः. एरवी तरी पार्था जे मूर्ख होती सर्वथा, ते सांख्ययोगु संस्था जाणती केवी. अर्जुना, अरे जे अज्ञानी आहेत, मतिहीन आहेत, त्यांना या दोन्ही मार्गाचे नेमके ज्ञान कसे होणार? सहजे जे अज्ञान म्हणोनी म्हणती ते भिन्न, एरवी दीपाप्रती काई अनाण प्रकाशू आहाती. त्यांच्या स्वाभाविक अज्ञानामुळेच त्यांना हे दोन्ही मार्ग भिन्न वाटत असतात. दिवे जरी वेगवेगळे असले तरी त्यांचा प्रकाश हा एकच असतो की नाही? पै समयक येणे अनुभवे, जिही देखिले तत्व आघवे, ते दोहींतेही ऐक्यभावे मानिती गा. ज्या विचारी, विवेकी, अभ्यासकाला हे असे सम्यक ज्ञान असते, ते साधक हे दोन्ही मार्ग एकच आहेत हे मनोमन पुरते ओळखून असतात. आणि सांख्ये जे पाविजे तेची योगी गमिजे, म्हणून ऐक्य दोही ते सहजे इया परी. दुसरे असे की ज्ञानयोगापासून जी प्राप्ती साधकाला होते तीच प्राप्ती त्याला या कर्मयोगापासूनही होते. अशा प्रकारे या दोघांच्यातले हेच सारखेपण आहे. देखे आकाशा आणि अवकाशा भेदू नाही जैसा, तैसे ऐक्य योग्य संन्यासा ओळखे जो. जसे की आकाश आणि पोकळी ही एकच आहे, त्याप्रमाणेच ज्ञानयोग आणि कर्मयोग हे दोन्ही एकच आहेत. तयासीची जगी पाहले, आपण पेतेनेची देखिले, जया सांख्ययोग जाणवले भेदे विन. जे साधक, उपासक, अभ्यासक या दोन्ही मार्गांना एकच आहेत हे जाणतो त्यालाच खरे ज्ञान प्राप्त होते आणि तोच आपले आत्मस्वरूप पाहू शकतो. जो युक्तिपंथे पार्था चढे मोक्ष पर्वता, तो महासुखाचा निमथा वहिला पावे. पार्था, कर्ममार्गाचे आचरण करून जो मोक्ष पर्वतावर चढत जाण्याचा यत्न करतो तोच त्या पर्वतावरील ब्रह्मरूपापर्यंत जाऊन पोहोचतो. येरा योग स्थिती जया सांडे, तो वायांची गा हव्यासी पडे, परिप्राप्ती कही न घडे संन्यासाची.
एरवी जे कर्ममार्गाचे आचरण करत नाहीत आणि ज्ञानमार्गाचा उगाच हव्यास करतात त्यांना काहीच हाती लागत नाही. जेणे भ्रांतीपासुनी हिरतले, गुरुवाक्ये मन धुतले, मग आत्मस्वरूपी घातले रोवुनिया. गुरुवाक्यावर विश्वास ठेवून आपले मन भ्रमापासून सोडून ते साधक त्या एका आत्मस्वरूपाशी लीन करतात. जैसे समुद्री लवण न पडे, तव वेगळे अल्प आवडे, मग होय सिंधूची एवढे मिळे तेव्हा. मीठ हे जोवर समुद्रापासून वेगळे असते तोवर ते थोडे असले तरी समुद्र आणि मीठ हे वेगळे असते. पण तेच मीठ जर सागरात टाकले तर ते काही क्षणातच सागररूप होऊन जाते. तैसे संकल्पोनिया काढिले, जयांचे मनची चैतन्य जाहले, तेणे एकदेशीये परी व्यापिले लोकत्रय. त्याचप्रमाणे ज्याचे मन संकल्पापासून वेगळे होऊन ते त्या ब्रह्मरूपाशी एकरूप झाले आहे, त्याचे मन दिसायला जरी एकदेशीय वाटत असले तरी त्याने त्रिभुवन व्यापलेले असते. आता कर्ता कर्म करावे, हे खुंटला तया स्वभावे, आणि करी जरी आघवे, तरी अकर्ता तो. त्याला मी हे कर्म केले, मला हे कर्म करायचे आहे किंवा करायचे नाही असा भावच नसतो. त्यामुळे तो लौकिकांत इतरांप्रमाणे जरी कर्मे आचरत असला तरी तो तिथे कोणत्या मनोभावनेने जोडलेला नसल्याने तो कर्ता असूनही नाकर्त्यासारखाच ठरत असतो. जे पार्था तया देही, मी ऐसा आठवू नाही, तरी कर्तव्य कैचे काई उरे सांगे. अर्जुना, असा अभ्यासक देहबुद्धीच्या बाबतीत पूर्णपणे उदास आणि अनासक्त असतो. देहबुद्धीच उरलेली नसल्याने त्याच्यापाशी या कर्माचा कर्ता मी आहे हा अभिमानच असत नाही. ऐसे तणू तया गेविन, अमूर्ताचे गुण, दिसती संपूर्ण योगस्थिती. अशा योगमुक्त पुरुषाच्या अंगी निराकार परब्रह्माचे सर्व गुण पाहायला मिळतात. एरवी अनेकांचिये परी, तोही एक अशरीरी, अशेषांची व्यापारी वर्ततो दिसे. इतर लोकांप्रमाणे तो सुद्धा देहधारी आहे, सर्व शरीर व्यवहारकर्ते आहे असे दिसत असते.
तोही नेत्री पाहे, श्रवणी ऐकतू आहे, परी तेथींचा सर्वथू नोहे नवल देखे. तो डोळ्यांनी सर्व काही पाहत असतो, कानांनी ऐकत असतो, पण त्या पाहण्यात किंवा ऐकण्यात कुठेही मनाने मात्र गुंतत नसतो. ही मोठ्या नवलाची गोष्ट आहे. स्पर्शासी तरी जाणे, परिमळू सेवी घ्राणे, अवसरोचित बोलणे तयाही आथी. त्याला होणारे स्पर्श समजतात. तो नाकाने चांगले वाईट वास घेतो. वेळप्रसंगी तो काही भाषणही करतो. आहारा ते स्वीकारी, त्यजावे ते परिहरी, निद्रेची या अवसरी निद्रिजे सुखे. तो जेवतो, खातो, पितो, जे टाकायचे ते टाकतो, मस्त झोपतो. आपुलेनी इच्छावशे, तोही गा चालतू दिसे, पै सकळ कर्म ऐसे रहाटे कीर. तो त्याच्या मनात आले की चालतो, मनात आले तर कृती करतो. ज्यावेळी आणि जी कर्मे करणे आवश्यक आहे ती सर्व कर्मे तो बिनतक्रार करतो. हे सांगी काई एकेके, देखे श्वासोश्वासादिक, आणि निमिषोन्मेष आदी करुणी. त्याचा श्वासोच्छवास सहज चालू असतो, डोळ्यांनी उघडझाप चालू असते, हे सर्व काही व्यवस्थित चालू असते. पार्था तयाचे ठायी, हे आघवेंची आथी पाही, परी तो कर्ता नव्हे काही प्रतीती बळे. हे आणि असे त्याचे सर्व लौकिक व्यवहार जरी वरकरणी चालू असले तरी आत्मानुभवाने सुखावलेला तो योगी त्या सर्व गोष्टी जरी अनाहूतपणे करत असला तरी त्याचा कर्ता मात्र तो नसतो. जै भ्रांतीसे जे सुतला, तै स्वप्न सुखे भुतला, मग तो ज्ञानोदयी चेईला म्हणोनिया. ज्यावेळी त्याने भ्रांतिरूप अंथरुणावर निद्रा केली तेव्हा तो स्वप्नसुखाने भुलला, पण आत्मज्ञानाची पहाट होताच त्याचे कर्तेपण शिल्लकच राहिले नाही. आता अधिष्ठान संगती अशेषाही इंद्रियवृत्ती आपुलालिया अर्थी वर्तत आहाती. अर्जुना, एक गोष्ट नीट समजून घे. आत्म्याच्या आधाराने सर्व इंद्रियवृत्ती या विषयांत राहतात.
दीपाचेनि प्रकाशे गृहींचे व्यापार जैसे, देही कर्म जात तैसे योगयुक्ता. ज्याप्रमाणे दिव्याच्या उजेडात घरातले सर्व व्यवहार चालतात, पण दिवा काही ते करीत नसतो, तद्वत ज्ञानाकडून कर्मेही केवळ सहज भावनेतून घडत असतात. तो कर्मे जरी सकळे, परी कर्मबंधा ना कळे, जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. कमळाचे पान हे असे पाण्यात असूनही त्याला पाण्याचा स्पर्श होत नाही, ते पाण्याने भिजत नाही. त्याप्रमाणे हा योगी, हा ज्ञानी, हा अभ्यासक सर्व कर्मे जरी इतरांप्रमाणे करीत असला तरी तो कर्माच्या कर्मबंधनात मात्र जराही अडकत नाही. जय जय राम कृष्ण हरी.